PUSAD तालुक्यातील आमटी येथील माधुरी विकास वडगीर वय 22 वर्ष या महिलेला प्रसूतीकरिता येथील मेडिकेअर मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे दिनांक 2 जून रोजी रात्री दाखल करण्यात आले. या दरम्यान महिलेचे सिझरिंग करण्यात आले. महिलेने गोंडस बाळाला जन्म दिला. तदनंतर महिलेची तब्येत खालावल्यामुळे तिला रक्ताच्या बाटल्या लावण्यात आल्या आणि उपचार करण्यात आले. मात्र दिनांक 3 जूनच्या दुपारी 1 वाजताच्या दरम्यान महिलेचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नातेवाईकांनी वसंतनगर पोलीस स्टेशन गाठून डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत यासंदर्भात तक्रार दाखल केली.
आमची नातेवाईक माधुरी विकास होटगीर हिला रात्री 11:30 वाजताच्या दरम्यान डिलिव्हरीकरिता मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. रात्री 11:30पासून सकाळी 6, 6:30पर्यंत कोणीही तिचा व्यवस्थित उपचार न केल्यामुळे 6:30 वाजता डायरेक्ट तिला कोणतीही तपासणी न करता सरळ सीझर करता नेलं आणि सीझर केल्याच्यानंतर नातेवाईकांना सगळ्यांना सांगण्यात आले की बा तब्येत चांगली आहे आणि त्याच्यानंतर अचानक तिची तब्येत ढासळली आणि तिचा मृत्यू झाला. यामध्ये <clears throat> सर्व डॉक्टरांनी निष्काळजीपणा व बेजबाबदारपणामुळे आज आमच्या नातेवाईकाचा मृत्यू झाला. त्यामुळे या संबंधित डॉक्टरांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करून आम्हाला न्याय देण्याची कृपा करावी.
हलगर्जीपणामुळं आमची सुनबाईचा मृत्यू झाला. हलगर्जीपणामुळं इथं मनमानी चालू आहे. या हलगर्जीपणामुळं सीझर करायचं, मेडिकल बोलवलं, सगळं बोलवलं, इथं आणून ढोरं कोंडले आणि कोंडायला येतं आणि बिलं काढायला येतं, एवढंच करायचं, दुसरं काही करण्यात पेशंट पाहिण्यात काही नाही. सगळा मनमानी कारभार चालू आहे. आल्या आल्या पैसे जमा करा, हे करा, ते करा, असं करून हे निष्काळजीपणाने हे मृत्यू झालेला आहे.
वसंतनगर पोलीस स्टेशनमध्ये ईडी दाखल करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक थावरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक धाडवे यांच्या मार्गदर्शनात मेडिकेअर मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे पंचनामा करण्यात आला आणि त्यानंतर यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात डॉक्टरांच्या उपस्थितीत मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात येणार असून त्यांच्या अहवालानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात येईल, असे वसंतनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण नाचनकर यांनी शनिवारी सांगितले आहे.
दिनांक 2 जून 2022 रोजी दुपारच्या सुमारास सौ माधुरी विकास वडगीर, वय 22 वर्षे, राहणार आमटी, ही महिला प्रसूतीसाठी मेडिकेअर हॉस्पिटल येथे दवाखान्यामध्ये भरती झालेली होती. दिनांक 3 जून 2022 रोजी दुपारच्या सुमारास प्रसूती दरम्यान सदरची महिला ही मरण पावलेली आहे. तिच्या मरणाबाबत पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यू नोंद करण्यात आलेला असून सदर महिलेचा मृत्यू हा डॉक्टरांचे उपचारातील हलगर्जीपणामुळे झाल्याचा तिच्या नातेवाईकांनी पोलिसांना तक्रार दिलेली आहे. त्यामुळे सदर महिलेचे प्रेताचे PM हे यवतमाळ येथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या पॅनलमार्फत करण्यात येत असून सदर PM report प्राप्त झाल्यानंतर तिच्या उपचारासंबंधीचे सर्व कागदपत्रे प्राप्त करून सदरचे प्रकरण हे जिल्हास्तरीय वैद्यकीय समितीकडे पुढील अभिप्रायासाठी पाठवण्यात येत असून सदर समितीचा अभिप्राय प्राप्त झाल्यानंतर अभिप्रायात प्राप्त झालेल्या निष्कर्षानुसार पुढील कारवाई आम्ही करीत आहोत. धन्यवाद.
प्रफुल्ल जोशी, Vidarbha news, PUSAD.